अहो काय चोळे मामा, काय करायला लागले?
अरे अरे काय नाही भाऊ, हे बोर लयच लाडकं होतं लहानपणी.
हा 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 हा
लहानपणी होतं पांढरं, पण नका काय झालं, ते काळं कसं झालं कानू. मग म्या काय केलं, दोन तीन पोते निरमाचे लावली आले आणि धरणात पवाडला.
हा हा हा.
धरणाचं पाणी काळं झालं, पण बैल नाही पांढरा झाला.
अहो काहीच नाही, निरमा लावायचं काम नाही, शॅम्पू लावायचं काम नाही.
मग काय बा?
आपली भारतात एक पार्टी आहे, त्या पार्टीचा झेंडा याच्या शिंगाले बांधायचा, गळ्यात एक त्या पार्टीचा रुमाल टाकायचा आणि तिच्या दिले पक्ष प्रवेश करायला लावायचा.
बर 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 बर.
काळ्याचा पांढराच काय, हिरवा पिवळा निळा गुलाबी जेव रंग म्हणसाल त्या रंगाचा बैल बनवून भेटते.
अरे असं कसं बाबा, बैलाला दोन चार रंग आहेत, पांढरा आहे, लाल आहे, भुरका आहे, हे गुलाबी रंग कुठून आणला तो?
हा हा गुलाबीच होते, पार्टीच तशी जोराची आहे.
अशी कोणची पार्टी आहे?
अहो राजा, भ्रष्टाचारी नेते त्या पार्टीत जाऊन भ्रष्टाचार मुक्त होतात.
हा
लोक देशद्रोही लोक तिच्यात गेले की देशभक्त होतात.
हा
हे तर बैल तुमचा काळ्याचा निसता पांढराच करायचा.
हा, ते बाई, त्या पार्टीचं नाव काय बा?
मग पार्टीचं नाव ते कमेंट मध्ये वाचा तुम्ही दोन तीन घंट्यानं, आपली जनता सांगल.
हा बर बर, काहीच गोर नाही.
अशी जोराची पार्टी आहे.
बर
उद्या लगे पक्ष प्रवेश करायला लावा की एका घंट्यात बैलाचा रंग गुलाबीच.
बर हा आ बर.
हा.